नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Parakh Study Platformवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण वर्गमूळ भाग 2 पाहणार आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण वर्गमूळ भाग 1 पाहिलं होतं, ज्यामध्ये 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांचा वर्ग दिला असता त्यांचं वर्गमूळ कसं काढायचं याची ट्रिक शिकली होती. जर कोणी मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्यांनी अगोदर तो व्हिडिओ रेफर करायचा आहे, त्यानंतर या व्हिडिओला यायचं आहे. 101 ते 200 पर्यंतच्या संख्यांचा वर्ग दिला असता त्यांचं वर्गमूळ काढण्यासाठी मला काही गोष्टी माहीत असायला पाहिजे, जसं की 11 ते 20 पर्यंतचे वर्ग हे मला तोंडपाठ असायला पाहिजे. ठीक आहे, चला मग आपण एक स्ट्रेट फॉरवर्ड उदाहरण घेऊयात आणि आजच्या सेशनला सुरुवात करूयात. मित्रांनो, उदाहरणासाठी पाहूयात आपण 21,609 या संख्येचा मला वर्गमूळ काढायचं आहे. ठीक आहे, मला सांगा एकक स्थानचा अंक कोणता हो? एकक स्थानचा अंक आहे 9. ठीक आहे, त्यानंतरचा जो अंक असेल त्यानंतरच्या अंकाला आपल्याला इग्नोर करायचं आहे, त्याला दुर्लक्षित करायचं आहे. म्हणजेच काय, या केसमध्ये 0, 0ला आपल्याला इग्नोर करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतरची संख्या कोणती? त्यानंतरची संख्या येते 216. ठीक आहे, मला 21,609 पैकी 9 हा अंक लागेल आणि 216 ही संख्या लागेल. इथे काय 0ला आपण इग्नोर करणार आहे. ठीक आहे, आता मित्रांनो हा जो एकक स्थानचा अंक आहे हा मला माझ्या वर्गमूळाचा एकक स्थानचा अंक देईल आणि 216 ही जी संख्या आहे ती मला माझ्या दशक स्थानचा वर्गमूळाचा दशक स्थान फिक्स करण्यासाठी मला हेल्प करेल किंवा मदत करेल. ठीक आहे मित्रांनो, मला आता सांगा अशा कोणत्या संख्या आहेत माझ्या टेबलमध्ये पण पाहून तुम्ही सांगू शकता ज्या संख्येचा वर्ग केला असता एकक स्थानी 9 येतो. जर तुम्ही पाहिलात तर 13 या संख्येचा वर्ग केला तर एकक स्थानी 9 येतं आणि 17 या संख्येचा वर्ग केला तर एकक स्थानी 9 येतं. म्हणजेच काय, अशा संख्या ज्या संख्येच्या आता एकक स्थानी तर 9 आहे ना, त्याचं जर वर्गमूळ घेतलं तर एकक स्थानी काय येईल, 3 तर येईल किंवा 7 तर येईल. म्हणजेच काय, माझ्या एकक स्थानचा अंक मला भेटला हो, माझ्या एकक स्थानचा अंक काय असेल, एक तर 3 असेल किंवा 7 असेल. काय असेल, एक तर 3 असेल किंवा 7 असेल. ठीक आहे मित्रांनो, आता आपण दशक स्थानचा अंक फिक्स करूयात. आता मला सांगा 216 ही संख्या माझ्या या टेबलमध्ये कुठे येते हो? जर तुम्ही नीट पाहिला तर 216 ही संख्या 14चा वर्ग 196 आणि 15चा वर्ग 225 या दोघांच्या मध्ये कुठेतरी येते. म्हणजेच काय, मला भेटलेली संख्या कोणत्या, 14 आणि 15, 14 आणि 15. आता काय करायचंय, यापैकी छोटी संख्या कोणती, छोटी संख्या 14 आहे. मग काय करायचं आपल्याला, सरळ सरळ 14 इथे ठेवायचंय. म्हणजेच काय, म्हणजेच 21,609 या संख्येचा वर्गमूळ एकतर 143 असेल किंवा 147 असेल. आता आपल्याला या दोघांपैकी कोणतं वर्गमूळ आहे ते काढायचंय. ते कसं काढणार आपण, काहीच नाही करायचं, सरळ सरळ काय करायचं, मला हे जे दोन संख्या भेटल्या होत्या त्यांचा मला गुणाकार करायचा आहे. ठीक आहे, 14 आणि 15 या संख्येचा मला काय करायचंय, गुणाकार करायचा. काय येतो, 15 चौक 60 ला 0, हातचाले 6, 15 1 15 6 21, 210. मला सांगा माझी 216 ही संख्या 210 पेक्षा मोठी आहे की लहान आहे?
मोठी आहे. मोठी आहे ना? मग या दोघांपैकी मोठी संख्या कोणती? 147. म्हणजेच काय, माझा 21,609 या संख्येचा वर्गमूळ काय येणार आहे? 147. काय असणार आहे वर्गमूळ? 147. चला आपण आणखी एक उदाहरण पाहूया. मित्रांनो, मला 26,896 या संख्येचा वर्गमूळ काढायचा आहे. ठीक आहे, एकक स्थानचा अंक कोणता? 6. 6 नंतरचा अंक कोणता? 9. मला काय करायचं? 9ला, मला 9ला इग्नोर करायचंय, मला त्याला पाहायचं नाहीये. त्यानंतरची संख्या कोणती? 268. ठीक आहे, म्हणजेच काय, मला माझ्या वर्गमूळाचा एकक स्थानचा अंक या 6 पासून भेटेल आणि माझ्या दशक स्थानचा अंक जो आहे वर्गमूळाचा तो या संख्येपासून फिक्स होईल. ठीक आहे, दशक स्थानचा अंक. ठीक आहे, चला मित्रांनो मला सांगा अशा कोणत्या संख्या आहेत ज्या संख्येचा वर्ग केला असता एकक स्थानी 6 येतं? अशा संख्या ज्या संख्येच्या एकक स्थानी 4 असेल किंवा 6 असेल या संख्येचा जर वर्ग केला तुम्ही तर त्याच्या एकक स्थानी काय येतं? 9 येतं. म्हणजेच काय, माझ्या एकक स्थानचा अंक काय असायला पाहिजे? एकतर 4 असायला पाहिजे किंवा 6 असायला पाहिजे. ठीक आहे, आता काय करूयात आपण दशक स्थानचा अंक फिक्स करूयात. 268 ही संख्या माझ्या टेबलमध्ये कुठे येते हो? जर तुम्ही पाहिला 16चा वर्ग 256 आणि 17चा वर्ग 289 याच्यामध्ये कुठेतरी 268 ही संख्या येते. म्हणजेच काय, मला माझ्या भेटलेल्या संख्या कोणत्या? 16 आणि 17. यापेक्षा लहान संख्या कोणती? 16. मग मी काय घेणार? 16. म्हणजेच काय, 26,896 या संख्येचा वर्गमूळ एकतर 164 असेल किंवा 166 असेल. आता ते कसं फिक्स करायचं? 164 आहे का 166 आहे? मी काय करणार, 16 आणि 17 या संख्येचा गुणाकार करणार. करा बरं, सतरी सख्ख दुगोदरशे हाताले 10, 17 एक 17, 17 10 27. काय भेटलं मला? 272. मला सांगा 268 ही 272 पेक्षा लहान आहे का मोठी आहे? लहान आहे. काय आहे? लहान आहे. म्हणजेच काय, यापैकी लहान कोण? 164. म्हणजेच काय, माझा 26,896 या संख्येचा वर्गमूळ काय येईल? 164 येईल. मित्रांनो तुम्हाला 36,481 या संख्येचा वर्गमूळ काढायचा आहे आणि ते तुम्हाला त्याचा आन्सर कमेंट सेक्शनमध्ये द्यायचा आहे. मित्रांनो होप तुम्हाला ही ट्रिक आवडली असणार. जर ही ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ही ट्रिक असे व्हिडिओज आपल्या होतकरू मित्रमैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. अशा नवीन नवीन ट्रिक शिकण्याचा एकमेव प्लॅटफॉर्म म्हणजे Parakh Study Platform, कारण इथे होईल तुमची खरी पारख. धन्यवाद.